नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आहे 7345 क्विंटल. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आहे 800 क्विंटल. किमान दर 1200 रुपये, कमाल दर 2200 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 3770 क्विंटल. किमान दर 300 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आहे 12092 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1650 रुपये. पुढील बाजार समिती खेड चाकण. आवक आहे 150 क्विंटल. किमान दर 1400 रुपये, कमाल दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढील बाजार समिती सातारा. आवक आहे 279 क्विंटल. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.